नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, विषय आजचा नाजूक आहे, थोडा नाजूक या अर्थाने आपण आज 8, 10, 15 दिवसपूर्वी जी सोयाबीन पेरली होती ती उतरून पडली मित्रांनो. त्यावेळेस पाऊस चांगले झालेले होते आपल्याला, पण आता तुम्ही बघू शकता वातावरण पूर्ण तयार झालेलं आहे माझ्या पाठीमागं. पाऊस काही आहे ना, पावसाची गरज आहे मित्रांनो, खूप गरज आहे पावसाची. आणि पावसाची गरज असल्यामुळे आता ते बी उतरून पडलं आणि सोयाबीनला पाण्याची गरज आहे, गरज आहे. वातावरण तयार होतं आहे. काल नॉर्मल बुरबुर झाली, पण जोराचा पाऊस काय आहे ना, आज पाऊस पाऊस होतोय. इथं जर पाऊस झाला झाला तर तेवढंच ते पिकाला एक 15 दिवसाचा आधार भेटेल मित्रांनो. आणि मी मागं हा विषय काढला होता की आपण सर्वांनी झाडं लावले पाहिजे प्रत्येकाने. मी तर लावले मित्रांनो, भरपूर नारळाचे झाड लावले. तुम्हाला दाखवतो मी कुठं लावले, कारण झाडांची गरज पण होती, लावावं पण लागतं. दरवर्षी मी झाडं पण खूप प्रमाणात लावतो आणि यावर्षी पण लावलेले आहे झाडं. तर मी तुम्हाला ते दाखवतो झाडं कुठल्या साईडला लावले. चला आपण डायरेक्ट त्या झाडांपाशी दाखवतो नारळ झाडं मी किती टाकले आणि कशा पद्धतीने किती किती झाडं लावले हे तुम्हाला दाखवतो मी. आणि आपल्या पाठीमागं निसर्ग बघू शकता, इतका सुंदर निसर्ग. पाण्याची किमा बघा मित्रांनो कशी, तुम्ही बघू शकताय. हे बघा पूर्ण हिरवं झालेलं आहे. तू काय सायकल खेळतो का बाळा? हां, काय करतो? सायकल खेळतो का? मोठे बोल ना, काय करतो? सायकल खेळतो. बरं, तुम्ही बघू शकता मित्रांनो, जी ग्रास पूर्ण सुकलेली होती ती बघा किती हिरवी झालेली आहे. म्हणजे अजून एक 10 दिवसात पूर्ण पूर्ण ग्रीन होईल. पलीकडल्या साईडला तुम्हाला दाखवतो मी, हा नारळाचा गुच्छ आहे. हा असा खाली का आला, म्हणजे हा उन्हाळ्यात खाली आला, त्याचं कारण असं आहे पाण्याची कमतरता असल्यामुळे तो गुच्छा खाली आला. आणि पाठीमागं आपण काय केलं माहिती का, ह्या प्लॉटमध्ये ते ग्रास आहेच आणि पलीकडल्या प्लॉटमध्ये काय केलं तर ताग पेरला होता. तर ताग पेरून खूप दिवस नाही झाले त्याला, 8च दिवस झाले, पण 8 दिवसात ताग बघा कसा झाला. त्याला माझ्या मते जास्त पाणी लागत नाही तागाला. तुम्हाला मी दाखवतो, हे बघा हा ताग पेरलेला आहे, जो एक 2-2.5 इंचाचा तो ताग झालेला आहे. हे दोन माझ्या मागे फिरत आहे. हे दादा नको वाजू ते. आणि झाडं किती लावले मी तुम्हाला हे दाखवतो. माझ्या पाठीमागे जो निसर्ग तुम्ही बघता किती सुंदर, किती हिरवा झालेला आहे. कारण शेवटी वरचं जे पाणी पडतं ते अमृतच आहे. आणि बोरचे पॉईंट सध्या थांबलेले आहे मित्रांनो. त्याचं आता पाणी बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेले आहे, बऱ्याच ठिकाणी नाही झालेले. सगळ्या ठिकाणी पाऊस हो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
हे बघा, मी तुम्हाला दाखवतो मी झाडाची लाईन किती टाकले आणि झाडं किती लावले. मी माझ्यापासून सुरुवात केलेली आहे. पाऊस झालेले आहे मित्रांनो, तुम्ही पण झाडं लावा नक्की. ही पूर्ण नारळाची लाईन आहे, मध्ये थोडे वेगळे झाडं आहे आणि डिडवणीची लाईन आहे. तर नारळ आपल्याला फायदा असा आहे, हा शो पण करीन. हा तर मित्रांनो हे बघा तुम्ही झाडं आता नारळाची किती लावलेली आपण. त्या साईडला लास्टला एक रबर ट्री आहे झाड, आणि ह्या साईडला पण नारळाची ताटी टाकलेली आहे आपण पूर्ण, आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण काय केलं, आता उन्हाळ्यात तर भाजीपाला केला नाही कारण पाण्याची कमतरता होती. त्याच्यानंतर मी घरच्या घरी थोडा भाजीपाला करायचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ही याच्यात मेथी टाकली, पुढं त्याच्यात धने आहे, कोथिंबीर, आणि त्याच्या पुढं मग बीट आहे, पालक आहे, त्याच्यानंतर कारलं आहे, वाटाणा आहे, वाल आहे आणि ढोबळी मिरची आहे. त्याच्यानंतर हे काय म्हणतो आपण त्याला, आता त्याचं मला नाव आठवना, चला जे नाव आठवलं सांगतो मी. अशा प्रकारचे बरेच आपण इथं आता घरच्या घरी भाजीपाला तयार केला, कारण मार्केटला भाजीपाला कसा येतो आणि औषधं फवारणी किती करता आपल्याला माहीतच नाही. तुम्ही बघू शकता आता ही सोयाबीन ही पूर्ण उतरून पडलेली मित्रांनो, पूर्ण पूर्ण उतरून पडली आणि आता सध्या गरज फक्त पाण्याची आहे तिला. हे बघा, हे जवळजवळ आता ही सोयाबीनचं हे असं झालेलं आहे. ही आकारावर पेरलेली सोयाबीन आहे मित्रांनो, म्हणजे जास्त दाट पण नाही, जास्त पातळ पण नाही, जेणेकरून फुटवा चांगला करता आणि बी जास्त लागतं त्याला. तर अशा पद्धतीने बघा. आणि हा जो प्लॉट आहे हा गार्डनसाठी ठेवलेला आपण एवढा बेने प्लॉट म्हणून, तो म्हणजे याच्यातलं गवत काढून इकडं लावायचं आपल्या साईडला. तू कशाला अवकळा करतोय, झाडं तुटून जातं तसे. हां जे सायकल पाठीमागं चाल, इकडे हेच काहीच कारण नाही तुझं. आणि इकडे सायकल. आता नारळ मी तुम्हाला दाखवतो. नारळ ज्यावेळेस आपण मध्ये साफ केलता ना, तर तो कसा झाला मित्रांनो, म्हणजे एकदम सुंदर पद्धतीनं आपण काय केलं. आता ते नारळाची जी भोत आहे त्याच्यावर सुद्धा मी ताक फेकून दिलेलं आहे, कारण ताग कुठलंही गवत उतरून देत नाही. म्हणजे एक अनुभव चांगला आला मला डोळ्यासमोर, याच्या आधी बघितलेलं होतं पण आता डायरेक्ट लाईव्ह बघितलं मी. आपल्याकडं ह्या क्षेत्रामध्ये हरळीचं प्रमाण खूप जास्त होतं आणि त्याच्यानंतर दादा वाजू नको, दादा वाजू नको, थांब 2 मिनटं, तेच उभं आहे. हरळीचं प्रमाण खूप जास्त होतं मित्रांनो. हरळ आणि एक गुळवेल म्हणून येतो एक, त्याचं प्रमाण खूप म्हणजे अतिप्रमाणात होतं, कारण या क्षेत्रात आहे ना पूर्ण हरळीचं प्रमाण आणि गुळवेळाचं प्रमाण खूप जास्त होतं. पण ज्यावेळेस आपण हा ताक पेरला मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला इथं गुळवेळाचं एकही वेल दिसणार नाही, याच्यामध्ये कुठलंही गवत नाही आणि हरळ तर मला बिलकुल दिसत नाही. जसे आता हे इथं कडाला आहे, आपण इकडे गवत लावलेलं आहे, पण या साईडला तुम्ही बघू शकता ही हरळ आलेली आहे.
ही बघा, ही हरळ आलेली, म्हणजे ही ती वेगळी मित्रांनो, ही हरळ वेगळी. आणि जी हिरवी हरळ असते ती ती ह्याच्यात एकही त्या तण अजिबात आलेलं नाही आहे. म्हणजे तागाचं जे प्रक्रिया आहे, जे काम करण्याची तागाची जी प्रक्रिया आहे ती किती पॉवरफुल आहे. म्हणजे तुम्हाला गवताचं एकही कण इथं येऊन द्यायना. म्हणजे हे बाकी औषधं मारण्यापेक्षा आहे ना, जमीन आपली खराब करून घेण्यापेक्षा ताग पेरलेला कधी योग्य राहील. फक्त हा तो 80 रुपये किलोनी भेटतो एवढंच आहे. तुम्ही आता हे बघू शकता, ह्या ते हे जे सागाचे जे झाडं आहे त्यांनासुद्धा पूर्ण हिरवी पालीवरती फुटलेली मित्रांनो. मला अजून काही दिवसात पूर्ण दाट होणार ती. त्याच्यानंतर मी तुम्हाला ते तागाचं सांगत होतो, तागाचं 80 रुपये किलोनी बी भेटतं मित्रांनो. आणि जर आपण ज्यावेळेस आपल्याला शेतात काही म्हणजे पिकवायचं आहे त्याच्या एक महिना अगोदर जर आपण ताग पेरला तर आपल्याला खूप फायद्याचा राहणार तो. त्याचं खत पण तयार होतं आणि बाकीचं गबळ पण कुठलं येत नाही मित्रांनो. पैसे एकदा जाता पण गबळ अजिबात राहणार नाही, त्याचं खत पण तयार होतं आणि जमीन चांगली भुसभुशीत होती मित्रांनो. तर ताग नक्की जिथं जास्त ज्याच्या क्षेत्रात गबळ आहे त्यांनी नक्की ताग केला तरी हरकत नाही मित्रांनो. कारण मी अनुभवलं म्हणून तुम्हाला जे अनुभवलं ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि आता आपण जी नारळाची बाग साफ केली ती मित्रांनो, हा नारळसुद्धा पूर्ण हिरवा झालेला आहे मित्रांनो, बघू शकता हे बघा. आंब्याचे झाड आहे त्याच्यात. त्याच्यानंतर पूर्ण हिरवी, पूर्ण हिरवी, पूर्ण हिरवी झाली मित्रांनो. आता हा बारीक राहिला, याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल तर आपण प्रॉब्लेम आता सॉल्व करणार आहे. पण मी आता कालची नॉर्मल बुरबुर झालेली एकदम, म्हणजे अशी जास्त नाही का ती पेंट पण लागत नाही चपलीला. आणि अशा प्रकारे नारळाची शेती पूर्ण आता पाणी भेटल्यामुळं नारळाला चांगला तकवा आलेला आहे, म्हणजे ताकद आलेली. त्याच्यानंतर मी काय केलं, हे जे एक्स्ट्रा गवत जे बेडवर येतं मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, खूप गवत येतं. तर याच्यासाठी एक पर्याय केला मी, तिकडे अनुभवलं मी का त्या बेडवर खूप म्हणजे म्हणजे त्या क्षेत्रात गवताचं प्रमाण खूप होतं, तर बेडवरसुद्धा खूप गवताचं प्रमाण होतं. तर मी काय केलं, इथं ताग फुकून दिलेला आहे. तर ताग आता म्हणजे 2च दिवस झाले फुकून, जास्त दिवस नाही. तागाचं बी मला सापडायला पण बसलं बहुतेक मित्रांनो. हां, सापडलं. हे बघा, हे बघा, हे तागाचं बी. तर हे आता पाऊस जर चांगला झाला ना तर लगेच दुसऱ्या दिवशी हे उतरून पडेल. तागाचं असं आहे म्हणजे पाठीमागं पेरलं म्हणजे एकच दिवसात ते उतरून पडतं बी. तर तागाचा हा बेनिफिट चांगला आहे, गवत येत नाही. त्याच्यामुळे मी पूर्ण बेडवर आता ह्या नारळाच्या बेडवर पूर्ण ताग टाकून दिलेला आहे. म्हणजे थोड्या दिवसात आता हे गवतसुद्धा नारळाच्या बेडवरचं नाहीसं होईल. ह्या वर्षी फळं लागते का नाही लागते हे माहीत नाही, पण 4-5 4-4.5 वर्षानंतर याला फळ लागेल मित्रांनो. आता हा 2.5-3 वर्षाचा म्हणजे 2.5 वर्षाचा झालेला नारळ आहे. तुम्ही बघू शकता 2.5 वर्षाचा नारळ केवढा झालेला आहे. याला पुढच्या वर्षी म्हणजे नाही तर 5 वर्षाच्या आत फळ लागलं पाहिजे 100%.
ज्यावेळेस झाडं होते त्यावेळेस बघा तुम्ही, हे नारळाचं आता कसं झालेलं हा झाड, त्याचा खोड पण खूप जाड झाला, म्हणजे याला हवामान चांगलं भेटलं मित्रांनो. तर जास्त काय मी तुम्हाला बोर करत नाही मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. आपले शेतकरी मित्र हे काम करू शकताय, इतरांना ज्यांना शेतीत इंटरेस्ट नाही ते हे काम करू शकत नाही मित्रांनो. तर चला, असंच प्रेम तुमचं आपल्यावर राहू द्या आणि दीपावलीनंतर परत आपण आपल्या म्हणजे कामाला सुरुवात करणार आहे पाण्याच्या. आणि आपल्याला अजून नवीन सिरीज आणायची मी तुम्हाला बोललो, पण काही थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे आपण थांबलेलो आहे. हा घरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर आपण त्या सिरीजला चालू करतोय आता. अजून अजून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, कामात म्हणजे काम घरचं आटोपलेलं नाही आहे. ज्यावेळेस घरचं काम आटपण त्यावेळेस आपण ते काम पुढचं चालू करणार. तर आपल्याला नक्कीच नाही भारी भारी खूप खूप छान छान व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर आता म्हणजे पावसाळ्याचं तुम्हाला काय दाखवायचं, तर सिरीजमध्ये तुम्हाला मी सांगितलं का आपण आता काय कवर करणार आहे, म्हणजे एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं तुम्हाला. तर थोडं चांगलं चांगलं म्हणजे तुम्ही आता सपोर्ट करताय, खूप सपोर्ट आहे तुमचा आणि खूप प्रेम पण तुमचं, असंच प्रेम तुमचं राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.